शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील जुन्या कालबाह्य झालेल्या टाउन हॉल जागेवर नगरपालिकेने नांदुरा येथे शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण निधीअंतर्गत नांदुरा शहरात छत्रपती शिवाजी महाराज भव्य सामाजिक सभागृहाचे बांधकाम जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या प्रशासकीय मान्यतेनुसार व शासकीय निधी खर्च करून बांधण्यात आलेले आहे. त्याला जवळपास 5 ते 7 वर्षांचा कालावधी पूर्ण झालेला असून सभागृहाचे संपूर्ण बांधकाम हे जवळपास 2 वर्षापूर्वी पूर्ण झालेले आहे, परंतु अद्यापपर्यंत लोकार्पण अभावी बंद अवस्थेत पडून आहे. ज्या उद्देशाने सभागृह उभारले आहे त्या उद्देशाकडे आज कुणीही लक्ष देण्यास तयार नाही. सदर बाबीची दखल घेऊन नांदुरा शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनील पेटकर यांनी आता पुढाकार घेतला आहे. नगर परिषद नांदुरा यांनी सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांच्या सार्वजनिक उपयोगात लग्नकार्य, धार्मिक विधी, सामाजिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम याकरिता खुले करण्यात आलेले नाही. नगरपालिकेने सदर वास्तू अधिकृतपणे ताब्यात घेतले आहे, परंतु सर्वसामान्य नागरिकांच्या सामाजिक लग्न कार्यासाठी नगरपालिकेने त्या ठिकाणी दरपत्रकाप्रमाणे जाहीरपणे सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून द्यावे. नगरपालिका नांदुरा यांनी 17 मार्च 2021च्या नगररचना विभाग बुलढाणा यांच्या पत्रावर विचार विनिमय व सभागृह भाडे निश्चितीबाबत स्थायी सदस्य बैठकीत श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक सभागृह भाडे निश्चित करण्यात आले. 55,000 रुपये वेगवेगळ्या खर्चाच्या विभागणीवरील भाडे यावेळी ठरविण्यात आले होते. स्थायी सभा बैठकीत सूचक लाला इंगळे नगरपरिषद उपाध्यक्ष त्यांना अनुमोदन तो शुभांगी कोलते नगरपरिषद सदस्य यांनी वरील गोरगरिबांना सर्वसामान्य न परवडणारे गैरवाजवी व हुकुमशाही अन्यायकारक भाडे ठरविले आहे. हे नगर परिषद नांदुराचे फेरविचार करून ते अल्पदरात करावे व सदर सभागृह लवकरच जनतेकरिता खुले करावे, अन्यथा 23 जानेवारी 2023ला नगरपालिका कार्यालयासमोर कार्यालयीन वेळ शहरातील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने मोठ्या स्वरूपात घंटानाद करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे.
नांदुरा नगरपालिकेने नांदुरा शहरातील गोरगरीब लोकांसाठी नांदुराच्या शहराच्या मध्यभागी श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक सभागृह या नावाचा एक सांस्कृतिक, धार्मिक आणि लग्न कार्यासाठी एक सामाजिक कार्यासाठी हॉल तयार केलेला आहे. शासनाने जवळपास 3.5 कोटीच्या आसपास या बांधकामाकरता निधी खर्च केलेला आहे. बांधकामा निधी देऊन जवळपास 3 वर्ष बांधकाम पूर्ण झालेले आहे. या ठिकाणी आतापर्यंत नगरपालिका नांदुरा यांनी गोरगरिबांना हा जो हॉल आहे त्यांनी सामाजिक कार्यकर्ता उपयोग दिलेला नाही. या हॉलचा उपयोग केवळ एक शोभेची वस्तू म्हणून राहिलेला आहे. मी 23 जानेवारी 2023ला नांदुरा नगरपालिकेच्या या हॉल हा सर्वसाधारण लोकांकरता उपलब्ध व्हावा व अल्पदरात सार्वजनिक कामासाठी हा त्यांनी नगरपालिकेने उपलब्ध करून द्यावा, यासाठी 22/1 पर्यंत त्यांना मुदत दिलेली आहे. 22/1 पर्यंत हा जर त्यांनी हा हॉल सार्वजनिक लोकांकरता उपयोगात आणला नाही तर 23 जानेवारीला नांदुरा नगरपालिकेवर घंटानाद आंदोलनाचं जाहीर केलेलं आहे. न.प. नांदुरा यांनी या गोष्टीची शासनाने दखल घ्यावी.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.